आपत्तीच्या काळात रस्त्यावर नसलो तरी पडद्याआड महत्त्वाची भूमिका बजावत असतो, तहसीलदार अभय चव्हाण यांचे प्रतिपादन. महसूल खातं माणसाच्या जन्मापासून मृत्यूपर्यंत निगडीत असलेलं खातं आहे. सर्व विभागाची पालकत्वाची जबाबदारी महसूल खात्याकडे असते. आपत्तीच्या काळात रस्त्यावर नसलो तरी पडद्याआड महत्त्वाची भूमिका बजावत असतो. विद्यार्थी, रुग्णांना मदत करताना नियम बाजूला ठेवून सहकार्य करतो. हे काम सात दिवस किंवा कार्यालयीन वेळेत नाही तर चोवीस तास करत असल्याचे प्रतिपादन खालापूरचे तहसीलदार अभय चव्हाण यांनी महसूल विभाग सप्ताहाच्या शुभारंभ प्रसंगी बोलताना केले आहे. यावेळी नायब तहसीलदार सुधाकर राठोड, महसूल नायब तहसीलदार विकास पवार उपस्थित होते. महसूल सप्ताह आहे म्हणूनच कामे केली जातात असे नाही, तर प्रलंबित कामे या सप्ताहात करावी असे तहसीलदार अभय चव्हाण यांनी बोलताना सांगितले.
सप्ताहातल्या ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत शासनाने किंवा मंत्री महोदयांनी, ह्या सगळ्या गोष्टी ह्या आपण नियमित स्वरूपात, दैनंदिन स्वरूपात करतो. ह्यातली कुठचीही गोष्ट नव्याने किंवा वेगळ्याने नाही आहे. काही गोष्टींना वेळ लागणार आहे, काही गोष्टी एका दिवसात होणार आहेत, काही आठ दिवसात होणार आहेत, काही दोन दिवसात होणार आहेत, काही क्षणात होणार आहेत. त्या त्या पद्धतीने आम्ही करायचा प्रयत्न करतो. परंतु काय की या निमित्तानं, सप्ताहाच्या निमित्तानं काय होईल की जी तालुक्यातली अस्ताव्यस्त आहे माहिती, समजा काही शर्तभंगाची प्रकरणं आहेत, काही अतिक्रमणाची प्रकरणं आहेत, ज्याच्याकडे वर्षानुवर्ष दुर्लक्ष झालेलं आहे आपल्या कामामध्ये, ह्या सगळ्या गोष्टी आता एकत्र येणार ह्या सप्ताहाच्या निमित्ताने. त्याला कुठेतरी कार्यवाहीचं स्वरूप येईल, आयदर ती नियमित केली जातील किंवा मग ते काढून टाकले जातील. मुळात सप्ताहाचा उद्देश असा आहे की ते एक आपण म्हणतो ना, सगळी सगळ्या विषयाची पुस्तकं घेऊन बसायची आणि मग तो होमवर्क एका ठिकाणी आणायचा आणि मग तो अभ्यास करायचा, मग ती परीक्षा द्यायची, असा तो साधारणतः प्रकार. ही सगळी माहिती त्या निमित्ताने एकत्र येणार आहे. आणि त्यातले काही विषय असे आहेत की मग दाखले देणे असेल राजस्व अभियानामध्ये, छत्रपती शिवाजी महाराज राजस्व अभियान आपलं, त्याच्यामध्ये दाखले, ही काही वन डेची प्रक्रिया आहे, ती होऊन जाईल. किंवा पानंद रस्ते आहेत, शिवरस्ते आहेत, जे अतिक्रमण मुक्त करून तो दुतर्फा वृक्ष लागवड करणे, ही एका दुसऱ्या दिवसामध्ये होऊन जाईल. काही गोष्टी ह्या त्या त्या दिवशी ह्या सप्ताहात होणार आहेत, पण काही गोष्टी ह्या दूरगामी आहेत खूप, म्हणजे वर्षानुवर्षे त्याच्यावर काम झालेलं नाही किंवा दुर्लक्ष झालेलं नाही, त्या गोष्टी आपल्या सगळ्या आता एकत्रित येईल ह्या निमित्ताने. आणि सप्ताह हा जो आहे तो आपण दरवर्षी करतो, पण ह्या वर्षी मंत्री महोदयांनी अतिशय मनावर घेतल्यामुळे तो आम्ही पण अतिशय चांगल्या पद्धतीने मनावर घेऊन तो साजरा करण्याचा प्रयत्न करतो.
सामान्य नागरिक आणि शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून महसूल विभाग कार्यरत असून विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांचा गौरव करण्यासाठी दरवर्षी एक ऑगस्ट रोजी महसूल दिन आयोजित करण्यात येतो.
महसूल सप्ताह राज्यभर सुरू असताना खालापूर तहसील कार्यालयात तहसीलदार अभय चव्हाण यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी महसूल विभागातील अधिकारी, कर्मचारी आणि पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. संदीप ओवाळ, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.